कुठं आले पण नाही. हा?
पाच पाच अगरबत्ती
काय?
त्यात गेले पाहिजेत ना.
नाही तर ते तांदळामध्ये टाका डायरेक्ट जाळून.
हा,
ताई
पाची तर पाची लावून त्या तांदळात हे करा. अहो, अगोदर
पेटवा ना ताई,
पाची तर पाची एकत्र पेटवा. हा, ते तांदळाचे वाटीत ठेवा. हा, पेटू द्या, पेटू द्या. हा, तांदळाच्या वाटीत ठेवा.
सगळं टाका बस.
बस
हा,
बस बस. जय भीम.
दादा, वंचित बहुजन आघाडीचे डॅशिंग नेतृत्व नवीन पनवेल हे मेणबत्ती प्रज्वलित करतील. जोरदार टाळ्या होत्या. यानंतर आमचे बौद्धाचार्य डिसुलवामध्ये त्यांच्या मिसेस प्रमिलाताई यांनी अगरबत्ती प्रज्वलित हस्ते या देशाचे भाग्यविधाते, तुमचे आमचे मार्गदाते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करत आहोत.
ठीक आहे, राहू दे.
या
या दादा, बोलूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी प्रथम मेणबत्ती आमचे पनवेलवरून आलेले सन्माननीय दादा, तुमचं नाव. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय जलद गतीने या पक्षाची वाढ आणि बाळासाहेबांचा हा झंझावात आपण पाहत आहोत. आणि हा झंझावात पाहत असताना जसं शीतल साठे म्हणतात,
आता येतीनच माणसं आमची.
समजा शब्दाला अशी धार घाबरते या सरकार, तशी शब्दाला धार असलेले वंचितांचे आधार, बहुजनांचे आधार सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि तितक्याच ताकदीने त्यांना साथ देणाऱ्या महाराष्ट्राच्या सन्माननीय अध्यक्षा रेखाताई ठाकूर, सुजातदादा आंबेडकर, सर्वजीदादा बनसोडे, सर्व राज्यव्यापी पदाधिकारी या सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या मेहनतीने आपला वंचित बहुजन आघाडी हा पक्ष मोठ्या जलद गतीने महाराष्ट्रामध्ये घोडदौड करीत आहे. आणि आजच्या ह्या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, कामोठे शहराच्या माध्यमातून आपण या ठिकाणी 26 जानेवारी संविधानिक दिवस.
तथागत भगवान गौतम बुद्ध, राजश्री छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू महाराज, माता जिजाऊ, माता रमाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या आणि अशा सर्व महामाता महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. कामोठे शहराच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत घेण्यात येणारा हा महिला संमेलन आणि त्याच्यामध्ये महेंद्र भाऊ आणि सगळेच कामोठे शहराच्या सगळ्याच ताई या सगळ्यांचं अभिनंदन करतो की कारण हे युग जे आहे ते युग मोबाईलवर स्क्रोल करण्याचे युग आहे. म्हणजे 5 सेकंदामध्ये, 2 सेकंदामध्ये, 2 मिनिटामध्ये आम्हाला काय भेटतंय ते बघायचं आणि पुढे जायचं असं युग आहे. अशा युगामध्ये आपण असे स्तुत्य कार्यक्रम ठेवता की जेथे चर्चा व्हायला पाहिजे. आणि चर्चा कशासाठी व्हायला पाहिजे, चर्चा कशाची व्हायला पाहिजे, जे आपल्या जीवनाशी निगडीत आहे त्या गोष्टीची चर्चा व्हायला पाहिजे. असा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला त्याबद्दल तुम्ही या ठिकाणी दर्शवलं म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.